नमस्कार, मी डॉक्टर सुदीप सुनील ओहोळ, गलांडवाडी नंबर एक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी पंचगव्य थेरपिस्ट आहे, तसेच नॅचरोपॅथिस्ट म्हणजे निसर्गोपचार तज्ज्ञ आहे. मी गेल्या चार वर्षापासून अनेक रोगांवरती, अगदी जटिल रोगांवरती चांगल्या पद्धतीने यशस्वीपूर्ण रिझल्ट घेतलेला आहेत. अनेक रुग्णांना जटिल व्याधीतून मुक्त केलेला आहे. चांगल्या पद्धतीने सुरळीत जीवन जगण्यासाठी आदरणीय गुरुवर्य राष्ट्रबंधू राजीव दीक्षितांची दिनचर्या ही खूप महत्त्वाची आहे. तर त्या दिनचर्याचं पालन करून चांगल्या पद्धतीने आपण पेशंटला रिझल्ट घेतलेले आहेत. तर ती दिनचर्या मी तुम्हाला शेवटी थोडक्यात सांगणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर हा जो व्हिडिओ बनवतोय तो व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे कोरोना नावाचा जो आजार जो चायनामध्ये निर्माण झाला, त्याच्यानंतर संपूर्ण जगाला त्याने अगदी थक्क केलेला आहे, त्याने खूप त्रास दिलेला आहे. तर त्या आजाराने आज भारतामध्ये सुद्धा पाऊल टाकलेले आहेत. भारतामध्ये सुद्धा अनेक निष्पाप लोकांचे त्याने प्राण घेतलेले आहेत. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता त्याच्यातून आपण कशा पद्धतीने व्यवस्थितपणे बाहेर पडू शकतो, त्याच्यानुसार जो काय एक वेगवेगळ्या नियमाच्या नुसार आपण चांगल्या पद्धतीने ह्याच्यावर उपचार करू शकतो. एक पंचगव्याच्या माध्यमातून जर आपण बघितलं तर पंचगव्यामध्ये एक अनेक प्रकारचे ग्रंथ आहेत, त्यातलाच हा एक ग्रंथ आहे कामधेनू चिकित्सा चंद्रोदय म्हणून. तर ह्याच्यामध्ये एक प्रमाण आहे. आद आपले जे पूर्वज ऋषीमुनी होते त्या ऋषीमुनींनी काही प्रमाण दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय, यत्व गास्ती गतम पापम देह तिष्ठती मामके प्राशनात पंचगव्यस्य दहंत्व अग्निर्व्यंदनम. म्हणजे काय, संपूर्ण शरीरामध्ये, पूर्ण रोमरोमामध्ये, पूर्ण हाडामध्ये, रक्तामध्ये, इंटरनल ऑर्गन्समध्ये जर एखादा आजार खूप विचित्र पद्धतीने थैमान माजवत असेल तर त्या आजाराला आपण चांगल्या पद्धतीने व्यवस्थित कुठल्याही प्रकारे शरीराची हानी न करता त्याच्यातून आपण चांगल्या पद्धतीने बरं होऊ शकतो गाईच्या पंचगव्य पंचगव्याच्या औषध निर्मितीनुसार. आता ती पंचगव्य औषध निर्मिती आम्ही करून चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्ट घेतलेले आहेत. मी मी असं म्हणत नाही की त्याने आपण कोरोनावरती उपचार करूया, हे मला सांगायचं नाही. पण मला काय सांगायचं आहे, माझा व्हिडिओ मी फक्त त्यांच्यासाठी बनवतोय की जी लोकं आज घरामध्ये बसून तासनतास न्यूज चॅनलवरती पाहून स्वतःचा एक कॉन्फिडन्स त्यांनी लो केलेला आहे, कॉन्फिडन्स त्यांनी मायनस केलेला आहे, तर त्या लोकांना थोडंसं सावध करायचं आहे की कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नका. आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचे दुसरेही रोग आहेत, त्याही रोगाने अगदी लाखो लोक वर्षाला मरतात. तर हा काय कोरोना एवढा मोठा आजार नाही की त्याला आपण घाबरून जावं आणि घाबरून जाऊन आपण परत तो आजार होईल ह्या भीतीने नवीन कुठल्या तरी आजाराला शरीरामध्ये निर्मिती करणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी थोडं सावध करायलाही व्हिडिओ बनवतोय. आता बघा, सर्दी, खोकला किंवा ताप हे थोडंसं आपल्या शरीरामध्ये ऋतुमानानुसार होणाऱ्या बदलामुळे थोडंसं साईड इफेक्ट म्हणून जाणवत असतं की शरीरामध्ये कधी वॉटर ओव्हरफ्लो म्हणून सर्दीचा त्रास होत असेल किंवा घसा खवखवत असेल किंवा जरा डोकं जड येत असेल किंवा शरीराला ताप येत असेल. ह्या सगळ्या गोष्टीने लगेच काही घाबरून जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही लगेच असं स्वतःला समजू नका. मला खरं सांगायचं म्हणजे गेल्या गेल्या दोन तीन दिवसाचा जर आपण व्यवस्थित सर्वे केला तर मला जवळजवळ तीस चाळीस फोन फक्त याच्यासाठी येत आहेत की डॉक्टर साहेब मला सर्दी खोकला झाला आहे आणि मी घाबरून गेलोय, आत्मविश्वास खूप कमी झाला आहे, मला काय करावं ते कळे नाही, मन लागे नाही आणि मला कोरोना झालाय की काय. म्हणजे बघा, अशी लोकं खूप एक विचित्र विचारामध्ये स्वतःला गुंतवून घेत आहेत. तसं काय करू नका. जरी कोरोना झाला तर अनेक लोक कोरोनामधून बरे झालेले आहेत, हे पण तुला तुम्हाला माहिती आहे की कोरोना झाला म्हणून लगेच माणूस मरतो असं काय नाही हो का. सरकार किंवा शासन आपल्याला सुज्ञपणे हे सांगतंय की त्याच्यापासून सावध राहा, त्याच्यापासून जे जे ज्या ज्या गोष्टींपासून आपल्याला त्रास होतो त्या गोष्टींपासून जरासं थोडं लांब राहायचं. म्हणजे काय, गर्दीमध्ये जास्त जाऊ नका किंवा तोंडाला मास्क वगैरे वापरा किंवा सॅनिटायझरने हँडवॉश करा. ह्या अशा अनेक गोष्टींचं शासन जे सांगते त्याचं पालन आपण कटिबद्धतेने करावं, याच्यामध्ये माझी शंका नाही आहे. फक्त मला काय म्हणायचं की थोडा जरी कोणाला सर्दी खोकला झाला तर घाबरून जाऊ नका. तर त्यासाठी सुरुवातीला काय करा, जर समजा तुम्हाला असं जाणवतंय की बाबा जरा सर्दी खोकला वगैरे होतोय तर त्यावेळेस सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचा नियम ते म्हणजे थोडंसं तीन दिवस कोमट पाणी घेण्याचा कटिबद्धतेने एक थोडंसं पालन करा. फक्त कोमट पाणी प्या, थंड पाणी पिऊ नका. आरो फिल्टरचं सुद्धा पाणी पिऊ नका, फ्रीजमधलं तर मुळीच पिऊ नका. माठातलं पाणी एकदम थंड, बोरचं पाणी असेल तर आठ पदरी कापडाने गाळून प्या, विहिरीचं पाणी असेल तरी आठ पदरी कापडाने गाळून प्या, एकदम स्वच्छ. तर कुठल्याही प्रकारे मनावर जास्त ताणतणाव आणू नका. मग आता याच्यामध्ये उपचार म्हणून काय करायचं, जर तुम्हाला वाटलं थोडंसं डोकं जड येतंय, जरा थोडंसं नाकातून पाणी येतंय, सर्दी झाल्यासारखं वाटतंय किंवा थोडासा खोकला पण मला जाणवतोय, तर तशा वेळेस जास्त काही अवघड नाही. सकाळी उठल्यानंतर तुमच्या जवळपास कोणी जर पंचगव्य सिद्ध डॉक्टर असेल तर त्यांच्याकडून तुळसी अर्क नावाचा गोमूत्र अर्क घ्या. तो सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाण्यामध्ये दोन टोपण टाकून सकाळी फक्त एकदाच घ्या. त्याच्यानंतर मग दिवसभर काय करायचं, दिवसभर जास्त करून लिंबूवर्गीय फळं घ्या. म्हणजे कोणती, सी व्हिटॅमिन बॅलन्स करण्यासाठी. सी व्हिटॅमिन बॅलन्स करायला कोणती फळं घ्यावं लागणार तुम्हाला, जसं की मोसंबी असेल, संत्री असेल किंवा अननस असेल. जास्त प्रमाणामध्ये तुम्ही नारळ घ्या, दिवसामध्ये नारळाचं पाणी प्या, चार पाच नारळाचं पाणी पूर्ण दिवसभरात एका दिवशी प्या. त्याने काय होणार की शरीरामध्ये इम्युनिटी पॉवर वाढणार आहे. आता तुम्हाला पण माहिती आहे इम्युनिटी पॉवर ज्याच्या शरीरामध्ये मजबूत आहे त्या माणसाला कुठलाच आजार काय करू शकत नाही. पण तुम्ही जर फक्त मानसिकता करून ठेवली की मला असा असा आजार होतोय की काय, तर तुम्ही त्या मार्गाने पुढे जाताय म्हणायचं. तर तसं कोणत्याही प्रकारे तुम्ही स्वतःला टेन्शनमध्ये ठेवू नका. मी अनेक रोगांना, अगदी डॉक्टरनी सांगितलं असेल की ह्या पेशंटला ऑपरेशनच करावं लागेल, ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, असा पेशंट माझ्याकडे आल्यानंतर अगदी सात आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने उपचार करून राजीव दीक्षितांची आदर्श दिनचर्या त्या पेशंटला एक्सप्लेन करून चांगल्या पद्धतीने त्याच्यात आम्ही रिझल्ट घेतलेले आहेत. असं नाही की त्या पेशंटला लगेच ऑपरेशनच करावं लागतं म्हणून. म्हणजे काय की ह्या अगदी कोरोना जरी असेल तरी ह्याला ऑपरेशनची कुठल्याही प्रकारचा उपाय नाही आहे सध्या तरी, तर त्यामुळं सावध राहा. थोड्या थोड्याला असं मानू नका की मला थोडा त्रास होतोय आणि मला कोरोना झालाय की काय असं वाटतंय. घरातली सगळी लोकं अजिबात घाबरून राहू नका, एकदम बिनधास्त राहा. आता आणखी एक प्रॉब्लेम असा होतोय की संपूर्ण लोकं आपापल्या घरामध्ये बसून आहेत, तर बसून राहा, त्याच्याबद्दल कुठलाही मला वाद नाही आहे, मला त्याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. फक्त मला काय म्हणायचं आहे, अनेक दिवस आपल्या घरामध्ये जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचं वाचन करा, थोडंसं चिंतन करा, घरातल्या घरात जागेवरती फिरा, तिथल्या तिथं थोडंसं इथल्या इकडे तिकडे फिरायचं, एका जागेवर बसून राहायचं नाही. दिवसभर कंटिन्यू झोपून राहू नका. समजा दिवसा झोपला तुम्ही तर झोपल्यानंतर परत रात्री नीट झोप येणार नाही, रात्री नीट नाही झोप झाली तर परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला थकवा जाणवणार आहे. म्हणजे काय होणार आहे की तुम्ही जरी कोरोनापासून बचावला तरी दिवसभर घरी राहून कुठल्या तरी दुसऱ्या नवीन आजाराला आमंत्रण द्याल. म्हणजे काय, बद्धकोष्ठता होईल, बद्धकोष्ठतेमुळे रस रक्त मेद मज्जा अस्थि शुक्र वीर्य मांस ह्या सप्तधातूचं विघटन नीट होणार नाही. वायू पित्तम कपच्चेती शारीरो दोष संग्रहा मानसा पुनरिद्यजो रजच्च तमयवच. म्हणजे काय, वायू पित्त आणि कफ हे तीन दोष बॅलन्समध्ये ठेवायला पाहिजेत आणि ही तीन दोषावरती संपूर्ण शरीर चालत असतं आणि ह्या शरीराला बॅलन्समध्ये ठेवायसाठी हे तिन्ही दोष समान पाहिजेत, व्यवस्थित पाहिजेत आणि त्याचा बॅलन्स तुम्ही घरी राहून कशी कशाही पद्धतीने दिनचर्या कराल तर सगळं काही हलून जाईल. तर त्यामुळे काय करा, एक जास्तीत जास्त फळं घ्या, नारळ पाणी घ्या. आणि दुसरं एक, मी तुम्ही अनेक ठिकाणी व्हिडिओवरती ऐकलं पण असेल, दुसरा एक पर्याय असं करा की थोडंसं अद्रक, त्याच्यामध्ये लिंबुनीची दोन पानं, त्याच्यामध्ये केमिकल विरहित गूळ किंवा त्याच्यामध्ये जर थोडासा पुदिना आणि तुळशीची दोन पानं, हे सगळं मिश्रण करून दिवसातून चार पाच वेळा ह्याचा काढा बनवा चांगल्या पद्धतीने आणि तो काढा बनवून चहा पिण्याऐवजी हे हे पेय प्या, त्याने पण तुमच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. ह्या सगळ्या गोष्टींचं अनुकरण करा. जेवण करताना घाई घाई जेवू नका, शांतपणे जेवण करा. सकाळी भरपूर जेवा, दुपारी त्याच्यापेक्षा कमी जेवा, संध्याकाळी त्याच्यापेक्षा कमी जेवा. संध्याकाळी आठ नऊ वाजता उगं घरी आहे म्हणून किती पण संध्याकाळी जेवण करायचं, ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. संध्याकाळी भरपूर जेवण करू नका, शास्त्रामध्ये ह्याला अजिबात मान्यता नाही आहे. संध्याकाळी सातच्या अगोदर जेवण केलं तर परिपूर्ण आहार व्यवस्थित पचन होतो, मलमूत्र आणि घाम याचं विघटन व्यवस्थित होतं. हे जे आपलं जे शरीर आहे ह्या शरीरामधून सप्तधातूंचं विघटन व्यवस्थित झालं पाहिजे. जठरामध्ये जठरामध्ये गेलेला आहार लहान आतड्यामध्ये व्यवस्थित गेला पाहिजे, ज्याच्यामध्ये व्यवस्थित पँक्रियाचं काम व्यवस्थित झालं पाहिजे, प्लिहाचं काम व्यवस्थित झालं पाहिजे, मोठ्या आतड्याचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचं जो काही क्रम आहे की नाही हा व्यवस्थित बसायला पाहिजे. आपण काय होतं की थोडं कष्टाची सवय आहे, थोडं कोणी ऑफिसला जात असेल, कोणी दुकानामध्ये बसत असेल, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा थांबलेल्या आहेत आणि ह्या थांबलेल्या गोष्टींमुळे काय होणार आहे की आपल्याला कधी बसायची सवय नव्हती, प्रत्येकाला थोडं काय ना काय काम चालू होतं. पण आता आपण घरी बसून आहोत, याचा अर्थ असा नाही की मस्तपैकी कुठेतरी सारखे चिकन, मासे, मटण, अंडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचं सानिध्य कमी करा. कारण बघा, मांसाहार पचवण्यासाठी शरीरामध्ये जास्त एनर्जी जाते आणि जास्त एनर्जीसाठी कष्ट जास्त लागतं. मग आता आपण सगळे बसून आहोत की नाही घरी, मग बसून आहोत तर चांगल्या पद्धतीने घरी बसून शांत राहा. अगदी पौष्टिक आहार स्वतःच्या शरीरामध्ये जाऊ द्या, अगदी पवित्र असा शाकाहार घ्या. कशाला तुम्ही मांसाहार वगैरे करताय? आता मांसाहाराने प्रॉब्लेम काय होणार आहे, मांसाहारामध्ये जे ॲनिमल प्रोटीन आपल्या बॉडीमध्ये जातं ते ॲनिमल प्रोटीन हे बॉडीतल्या सी व्हिटॅमिनची ग्रोथ होऊ देत नाही आणि सी व्हिटॅमिनची ग्रोथ नाही झाली तर आपल्या शरीरामध्ये जे व्हाईट ब्लड सेल्स हे एक आपले सोल्जर्स म्हणून काम करतात, येणाऱ्या रोगांना पळवून लावण्यासाठी काम करतात, तर त्याच्यावरती साईड इफेक्ट होणार आहे. पांढऱ्या पांढऱ्या पेशींमुळे जे शस्त्र निर्माण होणार आहे की संपूर्ण रोगाला समूळ नष्ट करण्यासाठी शरीरामध्ये येणारा जो बॅक्टेरिया आहे किंवा व्हायरस आहे त्या व्हायरसला लढण्यासाठी जे शरीरामध्ये एनर्जी, ती एनर्जी आपण कमी करतोय मांसाहार करून. तर त्यामुळं मांसाहार करू नका, संपूर्णपणे शाकाहारी राहा. सकाळी भरपूर जेवण करा, दुपारी त्याच्यापेक्षा कमी करा, संध्याकाळी त्याच्यापेक्षा कमी करा. आता शक्यतो साध्या गाईच्या दुधाचा संपूर्ण आहारामध्ये वापर करा. आता दुसरा एक विषय असा येतोय की आपण ज्यावेळेस रात्री संध्याकाळी जर लवकर जेवण करत असाल सातच्या अगोदर, तर संध्याकाळी काय करा, अर्धा ग्लास दूध, त्याच्यामध्ये अर्धा गा अर्धा चमचा देशी गाईचं तूप आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घ्या, जेणेकरून शरीरामध्ये अजून थोडंसं एनर्जेटिक फील होईल, रात्री झोप शांत लागेल. आणि जेवढं शक्य आहे तेवढं वाचन करा दिवसभर, आहे की नाही. ह्या छोट्या छोट्या मुद्द्यांकडे लक्षपूर्वक लक्ष देऊन चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्या आजारातून संपूर्णपणे बाजूला निघायचं आहे. कोरोना नावाचा आजार, ह्या आजाराने लोक मरतायत, पण खूप कमी प्रमाणात मरतायत. याचा अर्थ असा नाही की आपण त्याला घाबरायचं नाही, त्याला घाबरायचं आहे, पण याचा अर्थ असा नाही की त्याला घाबरून आपली जी काय सुरळीत दिनचर्या चालू आहे त्याच्यावरती साईड इफेक्ट निर्माण नाही करायचा आपल्याला. तर त्यामुळं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, ह्या प्रतिज्ञेप्रमाणे की संपूर्ण भारतातले जे काय युवक युवती, जे काय घरामधला प्रत्येकातला प्रत्येक कुटुंबातला जो काय सदस्य थोडासा डिस्टर्ब झालेला आहे, तर घाबरून जाऊ नका. आपल्या भारतावरती अनेक संकट, अनेक आक्रमणं झालेले आहेत, पण अनेक आक्रमणांना एकदम निधड्या छातीने आपण सामोरे गेलेलो आहोत आणि मग आपल्याला सावध राहिलं पाहिजे. मग आता हे पण एक संकट आहे भारतावरती आलेलं, पण ह्या संकटातून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने बाहेर पडू शकतो. आता बघा की थोडंसं काय होतं की तुम्ही घरी बसून काय करा की आपापल्या धर्मामध्ये ज्या पण धर्मामधले तुम्ही असाल, मी म्हणत नाही की कुठल्या धर्मातले पुस्तकं वगैरे वाचा, तुम्ही ज्या धर्मात असाल त्या धर्माचे धर्म धर्मग्रंथ वाचा, चांगल्या चांगल्या महान लोकांचे चरित्र वाचा, जे महान महात्मा आपल्या देशामध्ये घडून गेलेत तर त्यांचे चरित्र वाचन करा, काही श्लोकाचं पाठांतर करा, काही अभंगाचं वाचन करा, तुकाराम महाराजांच्या गाथेचं वाचन करा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीने आपण आता बघा, आपलं तर खूप धावतं युग होतं, म्हणजे आपलं लाईफस्टाईल खूप चेंज केली होती आपण, अगदी इंग्रजांनी आपल्यावरती लादलेल्या नियमाप्रमाणे आपण आजही वागत होतो. तर सुदैवाने राष्ट्रबंधू राजीव दीक्षितांच्या आदर्श दिनचर्येचं आपण पालन करू आता बघा, ह्याच्यातून एक फायदा होणार आहे आपल्याला की आपण कोरोनाच्या आजाराला घाबरून आपण आपली जी दिनचर्या आहे ना ती सुरळीत करून घ्या. सकाळी जी काय राजूभाईंची दिनचर्या, जेवणानंतर उशिरा पाणी पिणं, जसं की वाग्भट ऋषी असं सांगतात, वाग्भट ऋषी अष्टांग हृदयामध्ये म्हणतात, अष्टांग हृदयामध्ये काय म्हणतात की भोजना अंते विषमवारी, म्हणजे काय की जेवण केल्यानंतर पाणी पिणं म्हणजे विष खाल्ल्यासारखं आहे. आता बघा, आपण जेवणानंतर लगेच पाणी पितो की नाही, तर जेवणानंतर लगेच पाणी पिलं तर आपल्या शरीरामध्ये जो अग्नी प्रज्वलित झालाय, अग्नी प्रज्वलित कुठं होतो, जठरामध्ये. मग जठरामध्ये जो अग्नी प्रज्वलित झालाय तो अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर जो अन्न पचवण्यासाठी अग्नी प्रज्वलित झालाय तो मंद होणार आहे, तो विजणार आहे, विजल्यानंतर अन्न सडणार आहे, सडलेल्या अन्नापासून शरीरामध्ये विषद्रव्यांचा साठा होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला दूर व्हायचं आहे, आपल्याला सरळ दिनचर्याचा आत्मसात करून त्याचं पालन करायचं आहे. सकाळी उठल्यानंतर योगा प्राणायाम करा. आता आपण निवांत आहोत की नाही, घरी बसल्यानंतर अर्धा तास काय फरक पडतो, भस्त्रिका प्राणायाम असेल किंवा अनुलोम अनुलोम विलोम असेल किंवा काही योगासनामधली काही आसने असतील, या सगळ्या गोष्टींचं आपण अनुकरण करायला पाहिजे की नाही आता. म्हणजे घरी बसून स्वतःचं मन तासन तास त्या न्यूज चॅनल समोर बसवून खचवू नका. त्या गोष्टीला बघा, त्या ठिकाणी काही पॉझिटिव्ह गोष्टी मुद्दामून नाकारल्या जात आहेत आपल्याला मिळण्यासाठी, पण मुद्दामून आता बघा ह्या सगळ्या गोष्टीचं जर बघितलं, काही गोष्टी तर खूप षडयंत्रिक आहेत, तर त्या गोष्टीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. आता काही गोष्टी आता महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये सांगतात ते म्हणजे काय की गर्दीमध्ये जाऊ नका, शक्यतो जास्त प्रमाणामध्ये घरी लागणारा किराणाचा माल तुम्ही एकदाच खरेदी करा. ह्या सगळ्या गोष्टींचं शासन जे सांगतंय त्याचं कटिबद्धतेने पालन करा. जो डॉक्टर वर्ग अहोरात्र लढतोय ह्या आजारातून संपूर्ण भारत देशाला समूळ नष्ट करण्यासाठी, त्यांना आपण साथ देऊया, पोलीस बांधवांना आपण साथ देऊया, भारतीय शासनाला आपण साथ देऊया. आणि खऱ्या अर्थाने घाबरून जाण्याचं काही कारण नाही, फक्त सावध राहायचंय. सावध राहणे म्हणजे काय, घाबरून जाणे. आणि आता बघा दिवसभरात मला जे काय तीस चाळीस फोन येतात, त्या फोनमध्ये काय म्हणतात, फोन केला की म्हणतात डॉक्टर साहेब मला जरा असं सर्दी खोकला झाल्यासारखं वाटतंय हो, आणि खरंच मी मी काय मला काही कोरोना वगैरे होतंय का हो. म्हणजे अगदी आता बघा, आपल्याकडे जर समजा शरीरामध्ये टेम्परेचर वाढत असेल, तापमान वाढलं असेल, तर तेवढ्यापुरतं ताप तापमान वाढत असते का, कारण शरीरामध्ये जे काय आपल्या शरीरामध्ये श्वासावाटे किंवा अन्नावाटे किंवा पाण्यावाटे जे विषाणू गेलेत ते विषाणू शरीरामध्ये टेम्परेचर निर्माण केलं की ते विषाणू मरतात. मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण त्यांचा सकारात्मक आपल्या आहारामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये, आपल्या जीवनामध्ये त्याचा आपण आव सिंहावलोकन करून उपयोग करून घ्यायचा आहे. याचा अर्थ असा नाही की घाबरून नाही जायचं आहे, ठीक आहे. आता या संबंधित म्हणजे मला एकच मुद्दा सांगायचा आहे की सर्दी खोकला किंवा ताप या आजाराला लगेच घाबरून जाऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल की जरा प्रमाण वाढलंय तर लगेच आपल्या विश्वासू असणाऱ्या डॉक्टरांशी संपर्क साधा.
नवे नवे तर मला फोन करा, मी फोनवर मार्गदर्शन करेल की तुमची अवस्था बघून की जास्त असेल तर मी तुम्हाला सांगेल की चांगल्या डॉक्टरकडे जावा किंवा जवळ असाल तर तुम्ही माझ्याकडे या, मी चांगल्या पद्धतीने तुमच्यावरती उपचार करेल किंवा एखाद्या खाजगी हॉस्पिटलमध्ये किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये मी जाण्यास सांगेल. तर थोडका कोणत्याही प्रकारचा आजार असू द्या, कुठल्याही प्रकारचा आजार असेल तर अगदी निष्काळजीपणे मला फोन करा. कुठल्याही प्रकारचा मतभेद मनामध्ये बाळगू नका, एकदम बिनधास्त राहा. भारत देश आपण लवकरात लवकर समृद्ध करूया. धन्यवाद. माझा संपर्क क्रमांक मी तुम्हाला सांगतो, शहाण्णव तेवीस त्रेपन्न चव्वेचाळीस चव्वेचाळीस, शहाण्णव तेवीस त्रेपन्न चव्वेचाळीस चव्वेचाळीस. माझं गाव आहे गलांडवाडी नंबर एक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. त्याच ठिकाणी माझं निसर्गोपचार केंद्र आहे आणि पंचगव्य थेरपीची ओ पी डी आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.